त्यांच्या मार्गदर्शनाची गरज सरांना पडली असेल तेव्हा तेव्हा ताईंनी तिकडे येऊन मग ते माईस गार्डन असेल, इकडचं गार्डन असेल किंवा हा लॉन्स असेल, या प्रत्येक ठिकाणी त्यांच्या मदतीचा हात आदरणीय सरांच्या समोर ठेवला. आणि म्हणून कदाचित आता हे गार्डन इतकं छान प्रफुल्लित आपल्याला दिसतंय. आपण बसलेलो हे गार्डन दोन महिने तीन महिन्याचं फक्त आहे आणि कोणीच म्हणणार नाही की तेरा मे पासूनच हे गार्डन तेव्हा तयार झालेलं आणि आज या गार्डन मध्ये बसताना आपल्याला किती आनंद होतोय. मी पण अनेकदा वेगवेगळ्या लॉन्सवर थोडं कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो, पण इतकं प्रफुल्लित गार्डन कुठेही पाहायला मिळत नाही, जरी तिथे खूप छान छान कार्यक्रम होत असले तरी. म्हणून या ठिकाणी यस, कारण या जागेला मी नेहमी सांगत असतो की एक वेगळी माती या जागेमध्ये, ज्या मातीमध्ये कर्मवीर शंकररावजी काळे साहेब, आदरणीय सौ माई साहेब यांचे कष्टाचे थेंब या मातीत आहे आणि म्हणून या मातीमध्ये टाकलेला दगड सुद्धा तो तितकाच पवित्र होतो आणि सुकलेलं कुजलेलं बी जरी टाकलं ना तर त्याचा वटवृक्ष व्हायला वेळ लागत नाही, ते आपण नेहमी पाहतो. म्हणून अशी पवित्र माती आहे आणि या मातीमध्ये आपण इतकं पवित्र ज्ञानदान करण्याचं काम करतो, यासारखे आपलं खरंच मोठं भाग्य नाही. आणि त्या निमित्ताने हे करत असताना आपल्याला प्राचार्य सरांची नेहमी साथ लाभते, मार्गदर्शन लाभतं, त्याबद्दल त्यांचाही मनपूर्वक आभार मानत आहोत. आणि यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो अगोदर आपण क्षण अनुभवला की शेळके मामा आणि आपले मेसचे मामा यांनी त्यांना भेट देत असताना एक गजरा दिलेला आहे. तर आता खाण्याच्या नादामध्ये सर त्यांना थोडं एन्जॉय करावं लागेल. हा, आता ना जेवायला काय मग? नाही मग. Okay, okay, thank you very much. कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय सरांना शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी सर्वात प्रथम आपण महिलांकडून सुरुवात करणार आहोत. अं, मी ज्येष्ठ
शुभ सकाळ. व्यासपीठ, शुभ आपले आजचे सत्कार मूर्ती आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण इथे कशासाठी जमलेलो आहोत हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे मी फार वेळ न घालवता माझ्या पाठीमागे येणाऱ्या सर्वांना शुभेच्छा देण्यास वेळ मिळावा म्हणून अगदी शॉर्टमध्ये शुभेच्छा देणार आहे की सर, आपणाला खूप खूप आरोग्यदायी, भरपूर निरोगी आयुष्य लाभो, आपल्या यशाचा आलेख उत्तरोत्तर असाच प्रगतिशील होत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या दोन शुभेच्छा.
धन्यवाद सर. अं, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माननीय श्री नूर शेख सर, आपल्या सर्वांचे लाडके प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर, त्यांच्या सुविद्य पत्नी माननीय रैसा मॅम, त्यांच्या क्यूट सासूबाई अरिबा मॅम, अं, दोन्ही विभागाचे पर्यवेक्षक माननीय शिलार मॅडम, माननीय अनू सर, अं, ऑफिसचे अं, हे माननीय श्री दळवी सर, तसेच उपस्थित माझे शिक्षक व माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण इथे माननीय सरांचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी जमलेलो आहोत. दरवर्षी आपण याच्यामध्ये घेत असतो, वाचनालयात घेत असतो आपण, पण आज आपण इथे लॉनवर घेतोय आणि माईस गार्डन हे आपल्या शाळेचं एक कौतुकास पात्र झालेलं ठिकाण आहे आणि हे गार्डन सुद्धा त्याचाच एक भाग आहे. आणि या ठिकाणी एवढा शुभ कार्यक्रम होणं म्हणजे ह्या गार्डनचं पण भाग्यच म्हणावं लागेल. सर, आपण या ठिकाणी आलात. खरं तर आज जे काही जीपीएस आपल्याला बघायला मिळतंय, एक नव्याने घडलेलं जीपीएस बघायला मिळतंय, याचे खऱ्या अर्थाने मानकरी आहेत ते आपले सर माननीय श्री नूर शेख सर. आज सर सरांचं नाव प्रत्येक ठिकाणी आदराने घेतलं जातं आणि का घेऊ नये, कारण सरांनी आज हे मोल्ड केलेलं आहे. जीपीएसला एका नवीन यशावर, एका नवीन उंच शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्यामुळे याचे जे खरे मानकरी आहेत ते सरच आहेत असं म्हटले तर वावगे ठरणार नाही. आदरणीय माजी शंकररावजी काळे साहेबांचा जो विश्वास त्यांनी सार्थ केला आणि आज गौतम पब्लिक स्कूल म्हणजे सरांचं, साहेबांचं अतिशय जवळचं, लाडाचं आणि एक प्रेमाने उभारलेलं ही जी वास्तू आहे, या वास्तूला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं कार्य आदरणीय सरांनी केलेलं आहे. माझ्याकडे काही दोन शब्द आहेत सरांसाठी, ते विशेषण आहे. ऍक्च्युली मी ते सरांसाठी एक विशेषण रूपाने मी देत आहे. तर हे मी जेव्हा रीड केलं तेव्हा मला असं वाटतं की हे सगळं ज्यांना सूट होईल अशी एकमेव व्यक्ती आहे ते आदरणीय प्राचार्य सर. सर, सर्वप्रथम मी आपणास, सॉरी, बोलण्याच्या ओघात मी आपणास शुभेच्छा देण्यास विसरली. तर सर्वप्रथम मी माझ्याकडनं व माझ्या कुटुंबियांकडनं आपला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. तसं विसरली म्हणता येणार नाही, असं काही माझी ड्युटी होती आणि I think मी तुमच्या सर्वांच्या आधी विश केलंय हा सरांना. त्यामुळे इतकं जोरात हसायचं काम नाही, हे खूप जोरात हसलंय मिश्किलतेने. हा, ओके. निरोगी निरोगी आयुष्याने तुम्हाला वाढवावं आणि सुख शांतीने सजवावं हे प्रकृतीने ठरवलेलं आहे. सर, आपल्याकडे आत्मसंयमन, विवेक, निग्रह, निश्चयात्मकता, निर्धार म्हणजे ज्या ज्या गोष्टी यशासाठी लागतात त्या आपणाकडे अगदी भरभरून आहेत.
कोणतेही कार्य काम मनावर घेतल्यानंतर ते तडीला नेण्याची जी निग्रह शक्ती लागते ती आपणाकडे अगदी गॉड गिफ्ट असल्यासारखं आहे. अव्याहतपणे, अप्रतिहतपणे, अविरतपणे, अखंडपणे काम करण्यामुळे यश मिळवण्याच्या बाबतीत आपण बॅक सरांनी घेतलेला आहे. म्हणजे पुढे जी काही बंद पडण्याच्या अवस्थेत आलेली जीपीएस आज ती नवरंगांनी सजलेली आहे. याचे श्रेय फक्त आणि फक्त सरांना जाते. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की जोरदार टाळ्या फक्त सरांसाठी, ह्याच ह्याच कामासाठी. तर हे कार्य करणं इतकं असंभव होतं आणि ते तुम्ही संभव करून दाखवलं ते तुमच्यात असलेल्या कार्यशक्तीमुळे आणि तुमच्यात असलेल्या पॉझिटिव्हिटीमुळे. मला अजून या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की सरांनी फक्त त्यांच्या कुटुंबियांवरच प्रेम नाही तर पूर्ण आपल्या सर्व स्टाफवर त्यांचं अगदी मनापासून प्रेम आहे, त्यांच्या कुटुंबावर प्रेम आहे, त्यांच्या कुटुंबांबद्दल सर जी सरांमध्ये आपल्या त्यांच्या याच्यातून सर नेहमी काळजीपूर्वक विचारत असतात. कुणी आजारी असेल, कुणी असेल तर सर विचारत असतात की काही गरज असली तर तुम्ही अगदी बेझिझकपणे आम्हाला मला सांगा, मी तुमच्या कोणत्याही कामाला प्रेझेंट असेल किंवा मी तुमच्या कोणत्याही कार्याला पाठपुरावा देईन. माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून माननीय सरांना पुढील जीवनासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि असा वाढदिवस आपण दरवर्षी सेलिब्रेट करूया अशीच आशाही ठेवते. धन्यवाद.
जवळजवळ मी सरांना दोन हजार सहापासून म्हणजे साडेआठ वर्ष झालेलं आहे, तेव्हापासून बघतोय त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करत आहे. सरांना आपण उत्तम संघटक, उत्तम प्रशासक आणि एक उत्तम माणसं घडवणारी फॅक्टरी म्हणून सर आम्ही तुमच्याकडे बघत आहोत. याही पलीकडे जर आपण सगळ्यात जर बघितलं महत्त्वाचं म्हणजे सर आपण एक उत्तम माणूस आहात, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण आपलं कौटुंबिक असेल, काही शाळेच्या समस्या असेल, ज्या ज्यावेळेस आपण सरांकडे गेलो, सरांनी एक प्रशासक, मी प्रशासक आहे ही गोष्ट बाजूला ठेवून त्यांनी आपल्याकडे एक कुटुंबाचा एक सदस्य म्हणून आपल्याकडे बघितलेला आहे. आणि जवळजवळ साडेअठरा वर्षापासून काम करत असताना सर मी एक काल एक आपल्या मार्गदर्शनाचा मला जो फायदा झाला ते सांगतो. काल मी जवळजवळ दोन एक प्रोग्राम अटेंड केले. एका ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये गेलो, तिथे अनफर्लिंग the national flag होता तिथे. त्यानंतर मी योगेश्वरी इंटरनॅशनल स्कूल, माझा मुलगा आहे तिथे, आणि तिथं चीफ गेस्ट म्हणून गेलो होतो. तर त्यावेळेस त्यांना मार्गदर्शन करत असताना मला इथल्या अनुभवाचा फायदा त्या ठिकाणी झाला. त्यांच्या स्टाफशी बोललो, काय सुधारणा करायला पाहिजे, नवीन शाळा आहे ती आणि त्यांना कशा पद्धतीने चाललं पाहिजे. तर एक केवळ जे सरांनी अनुभव दिला तो अनुभव आपण त्या ठिकाणी बघितलं. सर आपण सरांचा हा पासष्टावा वा-, वाढदिवस साजरा आपण करत आहोत.
चव्हाण सरांनी बऱ्याच वेळेस सांगितलं की सर सर पासष्टावा वाढदिवस साजरा करत आहोत, सरांचा पासष्टावा. सर सारखं सारखं आपण पासष्टावा जरी म्हणत असले या ठिकाणी, पण मला एकच सांगायचं आहे की तोडना है हर पिंजरा मेरी उडान अभी बाकी है. सरांच्या भावना मी या ठिकाणी व्यक्त करत आहोत. Sixty five that is only figure for sir, that is only number for sir की तोड़ना है हर पिंजरा मेरी उड़ान अभी बाकी है, मंजिलें जमी भर नहीं पूरा पूरा आसमान बाकी है, मंजिलें जमी भर नहीं पूरा आसमान अभी बाकी है, समंदर की लहरें नहीं उसकी बेबसी ही बाहर, समंदर की लहरें नहीं उसकी बेबसी बाहर, खामोशी ही सही लेकिन भीतर कहीं तूफान अभी बाकी है, भीतर कहीं तूफान अभी बाकी है. तेव्हा सरांसाठी सिक्स्टी फाईव्ह ओनली नंबर एवढं इथून पुढे आपण लक्षात ठेवावं, कारण सर अजूनही आपल्याला तरुण तडफदार आणि एव्हरग्रीन वाटत आहे. मला या ठिकाणी सरांचं जे काम करण्याची पद्धती, जरी आज सर आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करतो, आम्ही अकॅडमिकमध्ये आहे, आपले बरेचसे सेक्शन आहे, मेस आहे, बोर्डिंग आहे, सिक्युरिटी आहे, नॉन टीचिंग आहे आणि अकॅडमिक आहे, या सर्व ठिकाणी काम करत असतो. प्रत्येक ठिकाणी हेड्स आहेत, प्रत्येक ठिकाणी स्टाफ आहे. सर असं कधी कधी आम्हाला वाटतं सर, कधी कधी आम्हाला असं वाटतं की आम्ही सगळं काही करतो आहोत सर. तर
याल कंटिन्यू.
सर या ठिकाणी आपल्या सेक्शनमध्ये स्कूलमध्ये अनेक डिपार्टमेंट आहेत, अनेक लोक आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपण काम करतो. कधी कधी आम्हाला असं वाटतं की आम्ही सहजपणे काम करतो. आहे, स्टोअर आहे, सिक्युरिटी आहे आणि या ठिकाणी काम करत असताना आपल्याला असं वाटतं की हे आपण सहज करतोय. या ठिकाणी मला सर एक महाभारतातलं एक उदाहरण सांगायचं आहे. महा महाभारतामध्ये द्रौपदी स्वयंवर असतं आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन त्या द्रौपदी स्वयं स्वयंवरसाठी चालत असतात. आणि सर या ठिकाणी श्रीकृष्ण आहे ते कसे मला सांगायचं आहे की श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असतो, हे बघ तुझ्या लक्षाकडे जो माशाचा डोळा आहे त्याकडे लक्ष दे आणि अचूक लक्ष वेध कर, असं कर तसं कर, सगळं सांगत असतो. अर्जुन त्याला विचारतो, हे सखा सगळं जर मीच करणार आहे तर तू काय करणार आहे? बघा, सगळं जर मी करणार आहे तर सखा तू काय करणार आहे? त्यानंतर तू सगळी घटना तो समजून सांगतो श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणतो, अरे तू फक्त माशाच्या डोळ्याकडे म्हणजे तुझ्या लक्षाकडे तू अचूक लक्ष दे आणि अचूक लक्ष भेद कर, कारण तुला पाणी खाली जे अस्थिर पाणी आहे त्या अस्थिर पाण्याकडे तुला बघायचं आहे आणि मग लक्ष भेद करत आहे, परंतु जे अस्थिर पाणी आहे ना ते तोड डालने का हुनर रखते हैं.
सांगितलं की सिक्स्टी फाईव्ह सिक्स्टी फाईव्ह, तर त्याबद्दल मला परत सरांना एक सांगायचं आहे, वक्त की शाख को तोड़ लाने का हुनर रखते हैं, ये जिंदगी हम गम में भी मुस्कुराने का हुनर रखते हैं. इतने आसानी से नहीं तोड़ पाएगा वक्त हमें, इतने आसानी से नहीं तोड़ पाएगा वक्त हमें. लहजा सीढ़ी रखते हैं पर मुनाफत नहीं रखते, लहजा सीढ़ी रखते हैं पर मुनाफत नहीं रखते, मगरूर नहीं है पर एक दायरा अहद रखते हैं, मगरूर नहीं है पर एक दायरा अहद रखते हैं. नफरतें कुछ कम कर सके दिले इंसान से. त्यांच्या मनामध्ये कधी नफरत नसते. जे काय असेल ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह उत्तम संघटक म्हणून. नफरतें कुछ कर सके दिले इंसान से, इसलिए हम मोहब्बतों का ज्यादा जिक्र रखते हैं, इसलिए हम मोहब्बतों का ज्यादा जिक्र रखते हैं. फर्क नहीं कोई हम समझे हमें अच्छा या बुरा, फर्क नहीं कोई समझे हमें अच्छा या बुरा, शाने हम सिर्फ अल्लाह को राजी की फिक्र रखते हैं, शाने हम सिर्फ अल्लाह को राजी की फिक्र रखते हैं. सर सर हे प्रशासन करत असताना सरांनी सर्व धर्म समभाव मानून सरांनी या प्रशासनामध्ये एक अचूकपणा आणि खूप ह्या गौतम पब्लिक स्कूल दोन हजार सहा पासून आपण बघतोय आणि महाराष्ट्रात एक लोकप्रिय आणि शिखरावर या गौतम पब्लिक स्कूल सर गौतम पब्लिक स्कूल सरांनी नेऊन ठेवलं आहे. आज सरांच्या या वाढदिवसानिमित्त मी सरांना पुन्हा एकदा माझ्या कुटुंबातर्फे, माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. सरांना पुढील आयुष्य भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं आणि गौतम पब्लिक स्कूलमध्ये चांगलं जावं याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.